राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाची या ठिकाणी भरपूर असे अकोले तालुक्यावरून कार्यकर्ते या ठिकाणी आले. खरं बघितलं गेलं तर अकोले तालुक्यातून वेगवेगळ्या विभागातून म्हणजे आढळा आसन, मुळा आसन आणि प्रवरा आसन या प्रत्येक विभागातून हा असंख्य कार्यकर्ते, शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले आणि अजितदादा पवार असतील, त्याचबरोबर अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये या सर्व कार्यकर्त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश झाला.
आपले आमदार शिवाजीराव गर्जे, आज कपिल पवार, माझ्या अकोला परिसरातील उपस्थित असणारे मान्यवर भाऊसाहेब कासार, राजारामजी कासार, प्रकाशराव कासार, निवृत्तीजी सूर्यवंशी, भाऊसाहेब काळे, बाळासाहेब बाबासाहेब घुले, भाऊसाहेब कासार, रामदास कासार, पोपटराव सदगीर, प्रफुल्ल बांगर, किरण कोंडार, आनंदा सगभोर, काळूनाना देशमुख, नवनाथ करवंदे, दगडू धिंदळे, अशोक सोनवणे, मुरलीधर रिंगडे, हिरामन धिंदळे, मधुकर बारामते, रंगनाथ धिंदळे, प्रफुल्ल बांगर, गजानन कातडे असे माझ्या अकोला जिल्ह्यातले बरेच मान्यवर आज किरण गजे, संतोष वाकचौरे, बबनदादा वाकचौरे, राजेश गजे, अनिल वाकचौरे, रमेशराव सिरकांडे, नितीन वाकचौरे, कारभारी वाकचौरे, कृष्णा वाकचौरे, संदीप वाकचौरे, जालिंदर गजे, लक्ष्मण वाकचौरे, सतीश गजे, अशोक वाकचौरे, भानदास वाकचौरे, योगेश गजे, रामदास गजे, सुनील मोढे, नारायण वाकचौरे, मकरंद गजे, अनिल यशवंत वाकचौरे, गणेश वाकचौरे, दत्तू गजे, सुनील वाकचौरे, प्रतीक गजे, पोपट गजे, अनिरुद्ध गजे, चंद्रकांत जाधव, विलास जाधव, दत्तू कोकाटे, ज्ञानेश्वर गजे, ज्ञानेश्वर राजेंद्र गजे, सागर गजे, पोपटराव वाकचौरे, नंदकुमार गजे, रविराज भांगरे, गणेश पवार, धनराज भांगरे, यशवंत डोळस, अंबादास भांगरे, नितीन भांगरे, रमेश भांगरे, रामदेव भांगरे, गजानन भांगरे, भाऊसाहेब भांगरे, किशोर भांगरे, दीपक भांगरे, संदीप भांगरे, सुरेश भांगरे, आदिनाथ भांगरे, अनिल भांगरे, दत्तात्रय भांगरे, आदित्य भांगरे, शंकर शिंदे, प्रेम मंडलिक, किरण मंडलिक, श्रीयुत पापळ, सचिन पवार, पियुष मंडलिक, सिद्धेश्वर खर्डे, साई चौधरी, विक्रम नवले, रितेश चौधरी, देवराम पारधी, बाबू पारधी, गणेश पारधी, संजय पारधी, प्रकाश गिरे, दादासाहेब मेंढाळ, विलास आगिवरे अशा वेगवेगळ्या मान्यवरांनी माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोला तालुक्यातल्या मान्यवर इथं उपस्थित आहेत, ते सर्व उपस्थित मान्यवर बंधू भगिनींनो, माझ्या मित्रांनो मित्रांनो मला डॉक्टर लहामटे साहेब आपल्या दुसऱ्यांदा त्या भागाचं प्रतिनिधित्व करतायत, आमदार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत. तुम्ही सगळ्यांनी त्यांना मधल्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून दिलं आणि विकासाची कामं करण्याच्या करता ते आमच्या सगळ्यांच्याकडे प्रयत्न करत असतात, त्याच्यामध्ये ते प्रश्न सोडवण्याच्या करता सतत त्यांचा पाठपुरावा चाललेला असतो आणि त्याच्यातूनच तुम्ही सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर येण्याचा निर्णय त्या बाबतीमध्ये घेतला. त्या गोष्टीचं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. सध्या आमचं अधिवेशन चालू आहे, परंतु मी डॉक्टर लहामटेंना सांगितलेलं होतं की मी अधिवेशनात थोडासा वेळ काढीन आणि दुपारी पार्टी कार्यालयामध्ये येऊन त्या सगळ्या भाऊसाहेब कासारांच्या बरोबर असंख्य जे सहकारी मित्र येत येऊ पाहतायत त्यांचं स्वागत त्या ठिकाणी करीन. आता डॉक्टर लहामटेंची स्वतः लक्षवेधी लागलेली आहे. शेवटी ते आपल्याच मतदारसंघातले महत्वाचे प्रश्न आयुध वेगवेगळ्या आयुधाचा वापर करून सभागृहामध्ये मांडण्याचं काम करतायत. उद्या अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, मग परत पुढचं अधिवेशन थेट डिसेंबर पर्यंत डिसेंबरमध्ये नागपूरला आहे आणि त्याच्यामुळं आज बरेच सकाळपासून तर पंचवीस लक्षवेधी लागल्या, अकरा अर्ध्या तासाच्या चर्चा, बाकीच्या सगळ्या चर्चा, रिप्लाय, अशी सगळी कामं चाललेली आहेत. आज कॅबिनेट पण आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे धावपळीत आहे, परंतु त्याच्यातून तुम्ही सगळेजण एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेतात. तसं बघितलं तर आपल्या सर्वांची विचारधारा काही वेगळी नाही. आपण सगळेजण शेवटी जास्तीत जास्त शेतकरी वर्गामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत किंवा शेतकरी आहोत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न, तिथल्या वेगवेगळ्या अडचणी, यंदा सुदैवाने पाऊसकाळ लवकर सुरू झालेला असल्यामुळे धरणांची परिस्थिती बरी त्या आहे, बाकीच्या इतर गोष्टीचं थोडंसं समाधान आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकरी टिकला पाहिजे, त्याला त्यात तो समाधान राहिला पाहिजे. दुधाचा व्यवसाय असेल, पोल्ट्रीचा व्यवसाय असेल किंवा शेतीचा असेल किंवा हॉर्टिकल्चरचा असेल, त्या सगळ्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला लागूनच असणारा नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यात माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री म्हणून काम करतायत. यावेळेस मला काही लिमिटेड आपल्या जागा होत्या एक्केचाळीसच, त्याच्यातनं दहा लोकांना आपण मंत्री राज्यमंत्री करू शकलो. शेवटी आपला अगस्ती सहकारी साखर कारखाना पण आहे. मधल्या काळामध्ये सीताराम गायकर हे जरा गंभीर आजारांनी त्यांना ग्रासलेलं होतं, आपल्या मुंबईतच होते, त्यांच्यावर उपचार करून त्यांना परत तिकडं ते गावाकडे गेलेले आहेत. परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की लवकरात लवकर सीताराम गायकर साहेब त्या आजारातनं अतिशय चांगल्या पद्धतीनं बरे व्हावे, त्यांची तब्येत अतिशय ठणठणीत व्हावी अशा प्रकारची प्रार्थना मी परमेश्वर चरणी करतो. आता खरीपाचा हंगाम तर सुरूच झालेला आहे, त्याच्यानंतर रब्बीचा हंगाम येणार आहे. बाकीच्याही बाबतीमध्ये विविध योजना आपण महिलांच्या करता, शेतकऱ्यांच्या करता, शेतकऱ्यांच्या करता तीच पा तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरचा वीज मोतीचा निर्णय आम्ही दिलेला आहे. इतर पण जे काही प्रश्न आहेत सहकार खाता आपल्याकडे, त्याच्यावर तुमच्या कारखान्याची किंवा आता तुमच्यातले काही सहकारी मित्र खरेदी विक्री संघ किंवा इतर वेगवेगळ्या सहकारी संस्थांशी संबंधित आहेत, लक्ष्मी पतसंस्था अशा काही सह सहकारी संस्थांशी संबंधित आहेत, त्या संस्था चांगल्या चालवा. तिथं काही अडचणी असतील तर त्या अडचणी आपण दूर करू. आणि जरी आपला साधारण आदिवासी बहुल भाग असला, अकोला जिल्हा, अकोला तालुका हा आदिवासी तालुका आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये येतो. पूर्वी त्याचं नाव अहमदनगर होतं, परंतु आता अहिल्यानगर केलेलं ते नाव आहे. पुढच्या निवडणुकीमध्ये मतदारसंघाची फेररचना होणार आहे. महिलांची संख्या वन थर्ड, शहाण्णव महिला अधिकच्या निवडून आणण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेला करावं लागणार आहे. मतदारसंघाची पण फेररचना कशी होते, काय होते, त्याच्यावर आपण आत्ता भाष्य करू शकत नाही. जात निहाय जनगणना सुरू झालेली आहे आपल्या देशात, त्याचे साधारण रिपोर्ट आपल्याकडे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत येतील. आम्ही सगळेजण समाजकारण राजकारण करत असताना अधिक समाजातली लोक म्हणतात आमचा समाज एक कोटी आहे, आमचा दोन कोटी आहे, पाच कोटी आहे, असे काय आकडे सांगतात, त्याच्यावर काही बोलताही येत नाही. जर त्यांना म्हणलं नाही बाबा इतका नाही समाज, तर त्याला वाईट वाटतं, तो नाराज होतो, तो म्हणतो बघा हेच आमच्या समाजाला इतक्या संख्येने नाही म्हणतात. त्याकरता आदिवासी, बिगर आदिवासी, ओबीसी, एन टी, अल्पसंख्याक, या सगळ्या मागासवर्गीय अशा सगळ्या समाजाच्या बद्दलचा जात निहाय जनगणना, ह्याच्या आधी नुसती जनगणना व्हायची, परंतु आता जातवार होणार आहे. जर पिछडा वर्ग जो आहे, एखादा मागास पाठीमागे राहिलेला समाज जो आहे तो संख्येने कमी असला तरी त्याला पुढे आणण्याच्या करता इतरांच्या आपल्याला अधिकचा निधी देण्याची गरज आहे. आता अनेक वर्ष मी तुमचा अर्थमंत्री म्हणून काम करतोय, त्याच्यामुळं सात लाख कोटीचा अंदाजपत्रक राज्याला देत असताना कुठल्याला प्राधान्य द्यायचं, कुठल्याला आपल्याला अग्रक्रम द्यायचा हे आम्ही ठरवत असतो. परंतु ते एकदा झाल्यानंतर अजूनही देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्तीचा काळ लोटला, पण काही भागामध्ये थोडंसं गरिबी आपल्याला पाहायला मिळते. त्यांना इतरांच्या बरोबर आणण्याच्या करता ही जात गणना, जातनिहाय जनगणना उपयोगी पडणार आहे. माझी तुम्हाला विनंती की आज तुम्ही हा चांगला निर्णय घेत असताना उद्या नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत, उद्या महानगरपालिकेच्या आहेत, तुमची महानगरपालिका नाही पण नगरपालिका आहे, तुमचे जिल्हा परिषद आहे, तालुका पंचायत आहे, जवळपास दोन हजार बावीस फेब्रुवारी मध्येच मुदती संपल्या. त्याच्यानंतरच्या काळामध्ये निवडणुका तीन वर्ष होऊन गेली. लोकही आता कार्यकर्त्यांना वाटतं की आम्हाला कधी संधी मिळणार. काही लोक मुख्यमंत्री झाली, उपमुख्यमंत्री झाली, मंत्री झाली, राज्यमंत्री झाले, आमदार झाले, खासदार झाले, केंद्रात मंत्री झाले, पण त्यांच्याकरता राबलेल्या कार्यकर्त्याचं काय? त्यालाही वाटतं शेवटी कार्यकर्ता तुमच्यातनंच तयार होत असतो. आता अनेक जण जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिकेतनंच पुढे आले आणि नंतर आमदार, खासदार, मंत्री आणि मोठ्या मोठ्या पदावर गेलेले आपण बघतो. आर आर पाटील यांचं उदाहरण होतं, विलासराव देशमुख देखील गावचे सरपंच होते, तिथून ते राज्याचे आठ वर्ष मुख्यमंत्री राहिले. अशी खूप जणांची आपल्याला नावं घेता येतील. तुमच्या जिल्ह्यामध्ये सहकार जरा जास्त रुजलेला आहे, मुरलेला आहे आणि त्याच्यावर तिथं साखर कारखाने त्याच्यातनं पण अनेक जण पुढं आलेले कार्यकर्ते हे आमदार, खासदार, मंत्री झालेले आहेत. आता तुमच्या इथं तर काही काही कारखाने आज तीन तीन पिढ्या, म्हणजे यांचे तर विखे पाटलांच्या इथं चौथी पिढी चेअरमन आहे. पूर्वी पद्मश्री विखे पाटील होते, नंतर बाळासाहेब विखे पाटील होते, नंतर राधाकृष्ण विखे पाटील होते, आता सुजय विखे पाटील आहेत. काही ठिकाणी तीन पिढ्या झाल्या. शंकरराव कोल्हे, त्याच्यामध्ये आपला हा बिपिन कोल्हे आणि आता विवेक कोल्हे, तिकडं शंकरराव काळे, अशोकराव काळे आणि आशुतोष काळे, असे वेगवेगळ्या भागातली परिस्थिती. मारुतराव घुलेंच्या नंतर कधी हे झाले, काय त्यांचं नाव, नरेंद्र घुले पाटील झाले, कधी चंद्रशेखर घुले पाटील झाले, आता मला वाटतं चंद्रशेखर घुले पाटील आहेत. यशवंतराव गडाखांच्या नंतर शंकरराव गडाख झाले. तिकडं संभाजीराव थोरात त्यांच्यानंतर बाळासाहेब थोरात झाले, सॉरी भाऊसाहेब थोरात, भाऊसाहेब थोरात त्यांच्यानंतर बाळासाहेब थोरात झाले. असे वेगवेगळे मान्यवर तुमच्या जिल्ह्यामध्ये, मी पण माझा आजोळ तिकडं असल्यामुळं मला त्या जिल्ह्याची बऱ्यापैकी माहिती आहे. तुमच्या निळवंड्याला पण मी चांगल्या पद्धतीनं मदत केली. त्यावेळेस मी स्वतः तिकडं आलेलो होतो. तुमचे मोठे मोठे ब्रिज वगैरे करून देण्याच्या करता नियमात बसत नव्हतं. काही वरच्या भागातल्या लोकांना उपसा सिंचन योजना करायच्या होत्या, त्याला आपण मदत केली. पिंपळखांडला आपण त्या ठिकाणी मदत केली. अशा पद्धतीनं शेवटी आपण कामाची माणसं आहे. लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता केटीवेर असतील, इतर कामं, कारण तुमच्या इथं भंडारदरा असेल, तर तुमच्या इथं ते निळवंडे असेल, तुमच्या इथं ते पिंपळखांड असेल, अजून काही मागण्या तुमच्या आहेत. आणि ह्या पद्धतीनं आर्थिक सुबत्ता आली पाहिजे, मुलं मुली शिकली पाहिजे, त्यांना येणाऱ्या अडीअडचणी दूर केल्या पाहिजे. ह्या सगळ्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करतोय आणि त्याच्यातून तुम्ही एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला. उद्याचा काळ आपल्याला अधिक चांगला पुढच्या पिढीच्या करता करायचा आहे, आत्ताच्या पिढीच्या करता एक समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसलं पाहिजे असं काम करायचंय. आणि ते काम डॉक्टर लहामटेंच्या नेतृत्वाखाली आपल्या अकोला तालुक्यामध्ये चाललेलं आहे. त्याच्यामध्ये केंद्राचा पण कसा निधी तिकडे आणता येईल, आपल्या राज्याचा पण कसा निधी देता येईल, आपल्या जिल्ह्याचा पण कसा निधी देता येईल याबद्दलचा प्रयत्न माझा स्वतःचा आणि माझ्या सहकाऱ्यांचा सगळ्यांचाच चाललेला आहे. मी बरेच प्रयत्न करतोय, परंतु काही ना काही अडचणी येतात. परंतु पुणे टू नाशिक ही रेल्वे होत असताना माझ्या काही अकोल्यातल्या काही गावांना पण त्याचा फायदा व्हावा, ते अकोल्याच्या बॉर्डरवरून जाणार आहे, पण ह्याही पद्धतीचा प्रयत्न आमचा चाललेला आहे. परंतु जुन्नर तालुक्यामध्ये काही एक दुर्बीण आहे आणि ते वीस बावीस देशांचं त्याच्या संदर्भातलं तिथं सगळं माहिती कलेक्ट केली जाते आणि त्याच्यामुळं तिथल्या दुर्बिणीला कुठला त्रास होऊ नये त्याकरता रेल्वे लाईन कशी घ्यायची त्याच्याबद्दलचं थोडासा ओहापोह चाललेला आहे. परंतु जे समाजाच्या भल्याचं असेल आणि तुम्हाला मला उपयोगी पडणार असेल ते करण्याच्या करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निश्चितपणे अग्रेसर राहील. त्याबद्दलची ग्वाही मी आपल्या सर्व इथं आलेल्या सहकाऱ्यांना देतो. इथं तुम्ही आल्यानंतर सध्या पावसाचे दिवस आहे, प्रत्येकाला आपला काही ना काही शेतीवाडीचं काम आहे, तरी देखील तुम्ही त्याच्यात वेळ काढला, तुम्ही अवश्य इथं आला, त्याबद्दल तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून स्वागत देखील करतो. आणि आज भाऊसाहेब कासार आणि राजाराम कासार, प्रकाश कासार, अनेक मान्यवर, मी मगाशी जेवढी नावं घेतली त्या सगळ्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी मनापासून स्वागत करतो आणि तुम्हाला एक विश्वास देतो की तुम्ही हा जो निर्णय घेतला त्याच्यातनं तुम्ही कधी तुमच्या मनामध्ये नाराजी येणार नाही की बाबा आपण चुकीचा निर्णय घेतला किंवा आपल्या ग्रामीण भागात म्हणायचं म्हटलं तर आगीतनं उठून पोपट्यात पडलो, अशा प्रकारची वेळ मी आणि माझे सहकारी किंवा आमचे डॉक्टर लहामटे आणि बाकीचे सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्या परिसरामध्ये काम करणारे छोटे मोठे कार्यकर्ते येऊ देणार नाही. आता तुम्हाला पक्षामध्ये प्रवेश दिल्यानंतर तुमची पण जबाबदारी वाढणार आहे, तुमच्याकडनं पण कुठली चूक होता कामा नये, तिथंही वेडेवाकडे प्रकार प्रकार होता कामा नये. कधी कधी तरुण पोरांचा पाय घसरतो, त्याच्यात पाय घसरल्यावर थोडंसं वेगळं काहीतरी घडतं, त्याच्यातनं पक्षाची बदनामी होती, त्याच्यातनं तुमची बदनामी होती. याही गोष्टीचं भान हे आता सर्वांनी घेतलं पाहिजे. जबाबदारीनं तुम्ही मी आपण सगळ्यांनी वागलं पाहिजे, लोकांच्या मध्ये मिळून मिळून मिसळून काम केलं पाहिजे. वरवर काम करून आपण पक्ष वाढवू शकत नाही. सभासद नोंदणीचा कार्यक्रम सध्या पक्षाचा चाललेला आहे, त्या सभासद नोंदणीच्या कार्यक्रमामध्ये देखील आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी झालं पाहिजे, अशा प्रकारची विनंती मी करतो. तुमचा सगळा परिसर निसर्गरम्य परिसर आहे, निसर्गाने इतकी उधळण केलेली सौंदर्याची तुमच्या ते लक्षात येत नाही, जिथं पिकतं तिथं विकत नसतं, परंतु त्याचं नीटपणे नियोजन केलं टुरिस्ट लोक, पर्यटक कसे येतील, त्याच्यातनं तुमच्या स्थानिक लोकांना रोजगार कसा मिळेल, त्याला कशाला कशा पद्धतीने आपल्याला गती देता येईल. कारण आज नागरीकरण मोठ्या प्रमाणावर होत असल्यामुळं अनेक लोक शुक्रवार संपला की शनिवार रविवार सुट्टीवर जाऊन कुठंतरी आपल्या फॅमिलीला घेऊन राहावं, तिथं दोन दिवस घालवावे अशा प्रकारे बऱ्याच जणांच्या मनात असतं. आणि त्याच्यातनं भंडारदरा, कारण भंडारदराचा सगळा परिसर अतिशय हिरवागार वृक्षवल्लींनी नटलेला असा प्रकारचा परिसर आहे. तिथं बदल होत आहे, पण अजून मोठ्या प्रमाणात ते झाले पाहिजेत. आता तुमच्या जवळनं रस्ते पण मोठे मोठे झालेले आहेत, फोर लेन झालेले आहेत, बाकीचे पण रस्ते आपण करतोय. आदिवासी विभागाच्या करता मी वेगळा निधी हा देत असतो का, तर त्याही समाजाची घराचे प्रश्न, बाकीच्यांच्याही घराचे प्रश्न सुटले पाहिजेत. तिथल्या मुला मुलींना देखील शिक्षणाची दालनं ही चांगल्या प्रकारे आपल्याला उघडता आली पाहिजे. असं सगळं आमचं काम चाललंय. ते काम आपण मिळून मिसळून करूया आणि तुमचा तालुका आणि अहिल्यानगर जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसमय करण्याच्या करता आपण सगळ्यांनी साथ द्यावी अशा प्रकारची विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो. एक चांगला निर्णय पक्षप्रवेशाचा आपण सगळ्यांनी घेतला, मोठ्या संख्येने आपण इथं आला, त्याबद्दल आपलं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आपल्यासोबत आहे अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे. खरं बघितलं गेलं तर आज अधिवेशन चालू आहे आणि आज लक्षवेधी सुद्धा होते आणि तरी तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला. असंख्य कार्यकर्त्यांचा या ठिकाणी अजितदादाच्या उपस्थित प्रवेश होतोय, काय सांगाल?
आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. खरं तर बऱ्याच दिवसापासून कार्यकर्त्यांची इच्छा होती की माझ्या नेतृत्वाखाली आदरणीय राष्ट्र अजितदादा पवार साहेबांचं नेतृत्व स्वीकारून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करायचा आहे. परंतु मधल्या काळामध्ये विधानसभा झाली, मध्ये कामांची धावपळ होती आणि बऱ्याच दिवसांना हा योग घडून आला आणि बऱ्याचशा असंख्य कार्यकर्त्यांनी, म्हणजे जवळजवळ दोनशे अडीचशे कार्यकर्ते मुंबईमध्ये येऊन प्रवेश करताय, सगळ्या भागातले आहेत. आणि विशेष करून असं काही नाही की ते स्वतःहून दाखल झाले की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर काम करायचं आहे, तुमच्याबरोबर काम करायचं आहे, अजितदादाच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायचं आहे, तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायचे आहे. आणि विशेष करून तालुक्याचा विकास हा त्यांना भावला की ज्या गतीने विकास चालला आहे तालुक्यामध्ये, ज्या पद्धतीनं कामकाज चाललं आहे आणि सगळे निर्व्यसनी तरुणांची फौज तयार होते आहे, एवढे मोठे सगळे तरुण एकत्र येत आहे. तुम्ही पाहिलं असेल की तरुणांची संख्या खूप मोठी आहे. बाकी जुनी जाणकार माणसंही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश बऱ्याच जणांनी केला आहे. ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची आणि मोलाची बाब आहे आणि हा प्रवेशाचा धडाका इथून पुढं चालू राहील.
यानंतरही ज्या कार्यकर्त्यांना आता बऱ्याच कार्यकर्त्यांनी संपर्क केला, पण त्यांचं म्हणणं होतं की साहेब आम्हाला तुमच्याबरोबर बोलायचं आहे, तर अधिवेशन संपल्यानंतर मी तालुक्यात येईन, त्यावेळेला सगळ्या कार्यकर्त्यांची अजूनही कार्यकर्त्यांची चर्चा होईल. आणि ते सगळे कार्यकर्ते काहींनी कुठं कुठं प्रवेश केले होते, पण त्यांना तिथूनही परत फिरायचं आहे मागं आणि माझ्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे. तर मला वाटतं गावागावातील आपल्याही कार्यकर्त्यांनी जे जुने कार्यकर्ते आहेत ह्या कार्यकर्त्यांना समाविष्ट करून घ्यावं, एकमेकामध्ये मतभेद करू नये, जुना नव्याचा वाद करू नये आणि सगळ्यांनी हातात हात घालून आपल्याला काम करावं लागेल. कारण आपलं उद्दिष्ट एक आहे की घराघरात राष्ट्रवादी पोचवायची आहे आणि गावागावात आपलं काम आमूलाग्र बदल घडूया, विकास करूया आणि त्यासाठी आपण कटिबद्धपणे काम करू. एकमेकाच्या तंगड्यात तंगडे कुणी घालणार नाही आणि घालतही नव्हतं, एकमेकावर कुणी रुसणार नाही, एकमेकावरती चिखलफेक कुणी करणार नाही. आपल्याला शेवटी आपलं नेतृत्व अजितदादा पवार साहेब आहे आणि तालुक्यात माझ्या नेतृत्वाखाली आपल्याला काम करायचं आहे, त्यामुळं आपण एकसंघपणानं राष्ट्रवादी बांधूया. परत आलेल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो, स्वागत करतो, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि जे काही अजूनही येणारे आहेत त्यांचं मनापासून परत एकदा त्यांनी यावं, त्यांच्या स्वागतासाठी मी उभा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभा आहे. धन्यवाद.
नक्की डॉक्टर किरण लहामटे साहेबाबरोबर सध्या नवीन तरुण जर बघितलं गेलं तर कविराज भांगरे हे खरं तर वैभवराव पिचड यांचे खंदे समर्थक होते. गेले पंचवीस वर्षापासून आपण त्यांच्यासोबत आहोत. नक्की असं का वाटलं की आमदार डॉक्टर किरण लहामटेसोबत जावं?
खरं तर बदलत्या काळानुसार जर आपण विचार केला तर प्रवाहाच्या बरोबर माणसानं राहिलं पाहिजे. नुसतं प्रवाहाच्या बरोबर नाही, परंतु गेल्या सहा वर्षामध्ये कुठलाही माणूस असला त्या माणसाच्या दोन्ही बाजू जर बघितल्या तर लहामटे साहेबांच्या नेतृत्वाखाली, अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अकोले तालुक्याच्या विकासाचा जो वेग वाढला तो वेग बघता भविष्याच्या दृष्टीनं अकोले तालुक्याला जर आपल्याला अकोले तालुका या महाराष्ट्रामध्ये एक आदर्शवत करायचा असेल तर ती क्षमता या नेतृत्वामध्ये आम्हाला दिसली आणि म्हणून आम्ही लहामटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे.
नक्की गेल्या दोन दिवसापासून अकोले तालुक्यामध्ये एक चर्चा सुरू आहे, अकोले नगरपंचायतमध्ये बदलाचे वारे सुरू झाले, काय सांगायचं?
काय चालू असेल तर मला काय माहीत नाही, मी अधिवेशनात आहे, त्यामुळं नगरपंचायत त्यावेळेला सरळ माझ्या विरोधात लोकांनी दिली आहे आणि तसंही वर्षभर राहिले नगरपंचायतला, त्यामुळं माझं विकास कामांकडं लक्ष लय फोडाफोडी वगैरे याच्यात मी काही फार दखल देत नाही.
नक्की आपण बघितलं की लक्षवेधी आसन किंवा अधिवेशनामध्ये अकोले नगरपंचायतचा एस टी पी प्लॅन्ट असेल किंवा स्वच्छतेच्या बाबतीत आमदार महोदयांनी त्या ठिकाणी लक्ष घातले, परंतु गेली काही दिवसापासून प्रत्येक गावातील कार्यकर्ते आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये येण्यासाठी तयार आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आणि अजितदादाचं जे काही अकोले तालुका आपण सर्वांनी बघितलं की ज्यावेळेस अजितदादाचं भाषण झालं त्यावेळेस आमदार महोदय त्या ठिकाणी उपस्थित नव्हते, परंतु अकोले तालुक्यातील बहुतांश गावाची नावं त्यांनी घेतली, म्हणजे अकोले तालुक्यावर त्यांचं निश्चित प्रेम आहे आणि वेगवेगळ्या गावातून एक तरुण कार्यकर्ते आता पुढे यायला लागलेले की आम्हाला सर्वसाधारण कार्यकर्त्यांना आमदार लहामटे साहेबांसोबत कामं करायचं. आपण सुद्धा काही लोकांचे प्रश्नोत्तर घेतली, त्या ठिकाणी सुद्धा लोकांनी सांगितलं की आ कार्यकर्त्याला हा माणूस जवळ करीत नाही, पण सर्वसाधारण लोकांना जवळ करतो. म्हणून हे नवीन नवीन कार्यकर्ते असतील, जवळपास तीस ते पस्तीस गाड्या म्हणजे दोनशेहून जादा या ठिकाणी कार्यकर्ते आणि युवक या ठिकाणी उपस्थित झाले. म्हणजेच काय काय येत्या काही दिवसामध्ये नक्कीच राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा संपूर्ण तालुका होईल आणि डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या मागे ही सर्व लोकं विकासासाठी मागे असतील असा विश्वास खरं तर या सर्व कार्यकर्त्यांनी उपलब्ध केला आहे. आणि थोड्या दिवसामध्ये त्यांनी सांगितलेल्याप्रमाणे थोड्या दिवसामध्ये युवकांचं सुद्धा एक नेटवर्क चांगल्या पद्धतीने होईल आणि गावागावामध्ये जे काही जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, यामध्ये सुद्धा अजितदादांनी बळ द्यावं आणि अजितदादांनी सांगितलं की कार्यकर्त्यांनी आता त्या ठिकाणी ताकद लावा. आपल्याला सर्वांगी आपल्याला सर्व गोष्टीमध्ये आपल्याला यामध्ये प्र प्रयत्न करायचे आहेत. मी प्रतिनिधी संदीप रातखेळे, Rajyog News, अकोले.